वाशिम जिल्ह्यातल्या Karanja lad येथे 26 एप्रिल 2021 रोजी सकाळी 8 वाजता कारंजा शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाशिम गुन्हा शाखेचे पेट्रोलिंग वॉच सुरू असताना औरंगाबाद नागपूर द्रुतगती महामार्गावर Karanja lad येथील यशोतीर्थ कॉलनी महाराष्ट्र नगर येथे हिंदुस्तान स्क्रॅप या दुकानामध्ये एक संशयित बोलेरो पिकअप, ज्याचा क्रमांक MH 29 AT 0818 या गाडीमधून ट्रक क्रमांक MH 21 6001 मध्ये काही व्यक्ती ऑक्सिजन सिलेंडर भरताना आढळून आल्या होत्या. हे वृत्त विदर्भ न्यूजने 27 एप्रिल रोजी प्रसारित केले होते. या प्रकरणामध्ये दिनांक 1 मे पर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. याबद्दल गुन्हे शाखा वाशिम यांच्याकडे चौकशी केली असता पुढील कार्यवाहीसाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रकरण सोपविण्यात आले आहे, असे वाशिम गुन्हे शाखेकडून सांगण्यात आलं. मात्र 26 एप्रिलपासून 64 ऑक्सिजन सिलेंडरचा जप्त केलेला साठा, ज्यामध्ये 54 सिलेंडर ऑक्सिजन भरलेले आहेत, अद्यापही Karanja lad शहर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेला आहे. सध्याची संपूर्ण राज्याची व वाशिम जिल्ह्याची ऑक्सिजनची परिस्थिती पाहता जप्त केलेले संपूर्ण ऑक्सिजन सिलेंडर शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णाच्या कामी लावण्यात यावे, अशी मागणी Karanja lad शहरातून होत आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर योग्य कार्यवाही करून हे ऑक्सिजन सिलेंडर रुग्णांसाठी वापरात आणावे व ऑक्सिजन सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्तींवरती योग्य कार्यवाही करावी, अशी मागणी सुद्धा Karanja lad शहरातून पुढे येत आहे. यावेळी या दुकानामध्ये काही सिलेंडर जमिनीवर सुद्धा ठेवलेले आढळून आले होते. या स्क्रॅपचे मालक रियाज अहमद गुलाम रसूल, वय वर्षे 40, राहणार विद्यानगर कारंजा यांच्याकडे विचारपूस केली असता ऑक्सिजन सिलेंडर व्यवसायाचा परवाना असून हा परवाना हिंदुस्तान एजन्सी महाराष्ट्र नगर Karanja lad या नावे असल्याचे सांगण्यात आले. Amoxy industrial gases private limited Nagpur येथून खरेदी केल्याचे सांगण्यात आले. या ऑक्सिजन सिलेंडर बाबतच्या कागदपत्राची विचारणा केली असता oxygen cylinder Jawahar hospital Karanja यांचे नावे खरेदी केल्याचे दिसून आले. मात्र जवाहर हॉस्पिटलच्या संचालकांना विचारपूस केली असता त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळाले नाही, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखा वाशिम यांच्याकडून मिळालेली आहे. 55 ऑक्सिजन भरलेले सिलेंडर, 9 रिकामे सिलेंडर, एक बोलेरो पिकअप गाडी व एक ट्रक असा एकूण मुद्देमाल भारतीय दंडविधानाच्या कलम 102 प्रमाणे जप्त करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑक्सिजन सिलेंडरचा तुटवडा हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे कित्येक रुग्ण ऑक्सिजन न मिळाल्यामुळे मृत्युमुखी पडताना दिसत आहे. असे असताना सुद्धा ऑक्सिजन सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्यांवर कोणती कार्यवाही होणार अशी चर्चा शहरामध्ये सुरू आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी वाशिम यांना अहवाल सादर करून पुढील कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल असे वृत्त स्थानिक गुन्हे शाखेने यापूर्वीच दिलेले आहे. मात्र 1 मे पर्यंत कुठल्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमके पाणी कुठे मुरते आहे याकडे कारंजा वासियांच्याच नव्हे तर संपूर्ण वाशिम जिल्ह्याच्या नजरा लागलेल्या आहेत. विदर्भ न्यूजकरिता Karanja lad येथून अक्षय lote यांचा हा वृत्तांत.